हाय, हॅलो, नमस्कार. मी Snehalata या चॅनलमध्ये तुमचं स्वागत सगळ्यांचं. आज सॅटर्डे आहे आणि मला पण सुट्टी आहे, सो मी घरीच आहे. बापरे, खूप गरम होत आहे. <laughs> मी घरीच आहे आणि आज आहे तुमच्या मी Snehalata व्लॉगर काकी, अजून काय काय नाव आहेत मम्मीला, व्लॉगर काकी म्हणतात बरेच जण. <laughs> तर त्या व्लॉगर काकींचा आहे आज बर्थडे आणि नेमकं एक मिनिट मला घाम पुसू दे. आणि आज घरी बरेचसे मंडळी पण आलेत. कोण कोण, मम्मीचा जो भिशीचा ग्रुप आहे, म्हणजे आमच्या गावचे जे विठ्ठलवाडी विसापूर महिला मंडळ जे आहे मुंबई विभागाचं, त्यांचा भिशीचा ग्रुप आहे त्यांचा, तर ते लोकं पण आलेत घरी. त्यांची भिशीची फोडायची डेट होती, तर तुम्हाला दाखवते. सगळे महिला मंडळ आलेत घरी, तरी कमी आहेत मेंबर, अजून बरेचसे आले नाही आहेत. आत्ताच त्यांचा भिशी फोडून झाली.
नंतर आता एक फेकी करूया आपण.
त्यांना भिशी लागले, अभिनंदन सगळ्यांकडून.
हो, अभिनंदन वहिनी.
अभिनंदन.
हो.
आता इडली खाऊन झालेली आहे.
अरे, इडली झाली, भेटली, ॲडव्हान्स पण दिली.
आणि बड्डे गर्ल इकडे महिला मंडळासाठी काय करतेस?
आप्पे करते, आप्पे.
आप्पे बनवते. हे बघा, खोलताना दाखवते मी तुम्हाला.
आता खोलत नाही मी, आताच ठेवलं.
मीच टाकले, जस्ट चांगले झाले असतील आप्पे. हे आप्याचं पीठ आहे, नाही खोलत आहे, पीठ आहे.
खोलू नको, खोलू नको.
आणि ते चहा पण होतोय कारण संध्याकाळची वेळ आहे.
टाकले असतेस ना, म्हणजे ते आले असते. हे छोटे छोटे आले.
मधले उलट मोठे टाकायला हवे ते ना.
म्हणजे
तरी पण म्हणजे ही जी आपण अगोदर आता अधिवेशनासाठी आपण तयारी करणार आहोत, थोडंसं तयारीतच असू की बा काहीतरी इकडचं तिकडं जरासं करायचं आहे ना.
हा, म्हणजे ते तिकडे करू शकतो गावाला.
हां,
तुला बोलते.
मला बोलतो
जाऊबाई जोरात.
जाऊ बाई जोरात.
आणि त्या सोफ्यावरती पण मस्त फोटो आले पहिला आले पूर्ण.
आमचं सुतक एकच दिवस.
तुमचा ह्याचा सुतक नाही, ते 3 दिवसात.
आमचा एकच दिवस, कालच पाळलं.
हा हो, तुमचं परवा.
त्यात ते शॉल श्रीफळ आणलेलं.
हा, मंडळातर्फे शाल श्रीफळ.
काय काय?
शॉल श्रीफळ.
हो ना,
मंडळातर्फे.
सुरीने जाईल ना ह्या सुरी.
हा, चला, ओके, चला.
दोघी एकमेकींना ओवाळ.
तिकडे बघा.
हा, असं ओवाळ.
हा, असं. हा, त्यांना कळलं नाही ते असं असं ओवाळायला गेलं त्यांच्या पद्धतीने.
पोचण्याच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
ए, पाय नको पडू काय. हा, हो हो.
Happy birthday to you. Happy birthday
Happy
To you, happy Dear mummy, happy birthday to you.
happy
आता बदलापूर गावात.
हा, बदलापूर गावात, बदलापूर गावात वाढदिवस कोणाचा?
ते नाही मला कोण
बदलापूर गावात, बदलापूर गावात वाढदिवस कोणाचा? आमच्या स्नेहल वहिनींचा, आमच्या Snehalata वहिनींचा.
गाणं पण बनवलं लगेच, कंपोज केलं.
Happy birthday, happy birthday, happy birthday.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. मी घेऊनच बसले, कोणी खाल्लंच नाही माझ्या हातून.
दे मला भरव बघू.
हा.
हॅपी बर्थडे वहिनी.
धन्यवाद.
जा तू पण
सॉरी,
जा वरण टाकतो.
भरवला भरवला मी.
भरलं. तुम्ही आता बघितलं माझा बर्थडे कसा साजरा झाला. सगळ्याजणी आल्या होत्या बघा. महिला मंडळामधल्या सगळ्याच जणी आल्या नाही, कुठे लांब वगैरे राहणारे आहेत, जॉबला जाणार आहेत, त्यामुळे सगळ्यांना जमलं नाही यायला. त्या तिघी चौघीजणी आल्या होत्या. माझा बर्थडे त्यांना माहिती नव्हतं, इथे आल्यावरच त्यांना समजलं. तर या बघा, बरं वाटलं जरा सगळ्याजणी आल्यात ते. आणि हां, नाही मला खूप बरं वाटलं.
हो, खूप छान वाटलं.
असा बर्थडे माझा कधी साजरा झाला नव्हता. <laughs> Thank you, धन्यवाद, तुम्ही आलात आणि माझा बर्थडे वगैरे साजरा केला त्याबद्दल. तर असंच येत राहा पुन्हा पुन्हा आणि असंच आपण सेलिब्रेट करत राहूया. तर आता कधी याल?
नक्की.
आता कधी बोलवाल तेव्हा.
या ना, राहा, आता राहिलं तरी चालेल. आज आमची मीटिंग होती खरं तर भिशीची, भिशी फोडणार होत्या. तर महिला सगळ्या कमी आहेत, आम्ही इतक्याच जणी आहोत बघा, दिसतात तेवढ्या. तर आता झाली आमची मीटिंग आणि सगळं चालले आहेत घरी.
पार्टी.
6 वाजून गेले ना.
किती पार्टी, किती पार्टी.
किटी पार्टी झाली छोटीशी, केक वगैरे आणला होता, कटिंग केलं, मजा आली खूप, जरा बरं वाटलं. आणि दरवर्षी असंच बर्थडे साजरा करूया सगळ्यांचा.
छोटे छोटे गेम वगैरे.
हा, असतात ना गेम्स वगैरे.
आता कसं
पण असेल ना ह्यावेळी नोव्हेंबरला?
नोव्हेंबरला,
नोव्हेंबरला स्टार्ट आहे. दिवाळी बोनस कोणाला भेटतोय ते बघूया आपण.
ऑक्टोबरला आहे वाटतं. हा, एंडला एंडला आहे. ऑक्टोबर एंडला आहे. एंडला एंडला एंडला.
<laughs>
शेवटी शेवटी.
चलो, bye.
चला bye,
Bye bye, thank you.
चलो बाय. चला मी पण.
thank you आल्याबद्दल. सगळ्यात महत्त्वाच्या व्यक्तीला माझा वाढदिवस लक्षात नाही आहे. हे बघा, सगळ्यात महत्त्वाची व्यक्ती आणि विसरली होती. माझा बर्थडे त्यांच्या लक्षातच नाही, विसरले होते ते आणि आता लक्षात आले.
आणि आता त्यांच्याकडे बोलायला काही नाहीये.
आता <laughs> काय बोलायचं आहे तुम्हाला?
नाही नाही, काय नाही बोलायचं.
काय नाही ना बोलायचं.
काय काय बोलूच नाही शकणार, त्यांना माहितीये.
सकाळपासून मी वाट बघते, आता विश करतील, आता विश करतील, शुभेच्छा देतील, पण त्याच्या लक्षातच नव्हतं. आता संध्याकाळी आठवलंय.
आता डबल गिफ्ट आणा तिला.
हां हां,
बघूया आता काय गिफ्ट देतात मला.
बरं बरं.
हां,
आता केक कापायचा या सगळ्यांनी आता.
एक केक कापून झालाय, आता परत केक कापायचा आहे.
हम्म.
आता जरा थोडं
त्यांना काय सुचतच नाही बोलायला.
सुचत नाही ना, ठीक आहे, नंतर केक कापूया, भेटूया आपण.
ठीक आहे, चला.
तर आता आम्ही सेकंड केक कापतोय मम्मीच्या बर्थडेचा. हा आमच्या घरचा केक.
दुसरा केक आज पहिल्यांदा असं झालंय, दोन दोन केक कापते मी बर्थडेला.
मगाशी आणलेला तो नानीने आणलेला केक, तो महिला मंडळाने कापला सगळ्या.
जाऊबाईने आणलेलं.
संयुक्त नाव.
आणि हा मग आता आम्ही आणलेला तो कापतोय आता आम्ही परत. चलो. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear mummy, happy birthday to you.
ते नरम आहे. पडेल खाली हात जरा. एवढं.
विसरलेले बर्थडे केक भरवत आहेत.
बस बस नको. दिवसभर विसरले होते आणि आता हॅपी बर्थडे करते.
गिफ्ट काय देणार मग?
गिफ्ट देणार नंतर, देणार देणार.
नंतर देणार आहे.
कमेंटमध्ये सांगा काय गिफ्ट द्यायला पाहिजे त्यांनी ते.
हा, काय गिफ्ट पाहिजे तुला?
तुम्ही द्या, मी नाही मागणार.
बरं, दे दे, देणार देणार.
तुम्ही तुमच्या मनाने.
हा, देणार.
बरं, धन्यवाद. फोटो काढला.
थांब फोटो.